सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तपदी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी कार्यभार स्वीकारल्याबद्दल सी एम सामाजिक संस्थेच्या वतीनं स्वागत करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तपदी सचिन ओंबासे यांनी पदभार स्वीकारल्याबद्दल सी एम सामाजिक संस्था आणि थोरली इरण्णा वस्ती येथील रहिवाशांच्या वतीनं भारतीय संविधानाचं पुस्तक देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. तसंच प्रभाग क्रमांक बावीसमधील पिण्याच्या पाण्याच्या आणि ड्रेनेज लाईनच्या समस्या दूर करण्यासाठी त्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी संस्थेचे संस्थापक मनोज चलवादी, हेमलता देवकर, शंकर घागरे, प्रकाश संगटे, शानू मिसलवार, यल्लव्वा कांबळे, गुंडम्मा घंटे, रेणुका सासणारी, मदिना शेख, सरोजा आसादे, सुजाता शीतल, लतिका घोलप, मुमताज शेख, शहनाज छप्परबंद, जुलेका छप्परबंद, फातिमा शेख, झूबाई राठोड, शांताबाई राठोड, हुसेवा शेख, सुनीता पवार, अनिल पवार, तायम्मा हुली, अभिषेक चलवादी, नरसिंग चलवादी, प्रफुल्ल गट्टे, आकाश चलवादी, श्याम हनुमाने, शंकर भडंगे आदींची उपस्थिती होती.
आमच्या इथे आहे ना ड्रेनेज पाईपलाईनची अडचणी आहे, रोडची अडचणी आहे, पाण्याची अडचणी आहे. ह्याच्यासाठी आम्ही अर्ज दिलेला आहे चोबे साहेब साहेब साहेबांना आणि वाघमारे साहेबांना. आम्हाला ते कामं झाल्याशिवाय रोड करायचं नाही, आम्ही अशी मागणी घातलेला आहे.
मी हेमलता देवकर. माझ्या प्रभागामध्ये पाण्याची आणि ड्रेनेजची सोय नाही होत आहे आणि रस्ते खोदणीचं काम चालू आहे सध्या. ते काम आम्ही थांबवण्यासाठी आयुक्तांना पत्र दिलेलं आहे, लेखी पत्र दिले. आणि अं, ते कोण होते साहेब? चोबे सर आणि हे वाघमारे सर यांनाही भेटून रस्त्याचे कामं थांबवण्याची विनंती केलेली आहे. आणि आता सध्या ड्रेनेज आणि पाईपलाईन ह्या दोन्ही गोष्टी झाल्याशिवाय रस्ता करू नये अशी त्यांना नम्र विनंती करून सांग.
की आमच्या भागात अ, सध्या रस्त्याचं काम चालू आहे, तरी रस्त्याचं काम थांबवून आणि आमची जे मूलभूत गरजा आहेत त्या किंवा पाण्याचा प्रश्न आहे, ते पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर अ, सु- पाण्याचा प्रश्न सुटावं आणि ड्रेनेजचा एक प्रश्न आहे, ते ड्रेनेजचा प्रश्न सुटावं म्हणून मग आयुक्त साहेबांना भेटून त्यांना निवेदन आणि भारतीय संविधान पुस्तक देऊन त्यांना स्वा अ, प्रथमतः त्यांचं स्वागत करून आणि आमची जे म- मागण्या ते मागण्या प- अ, मागण्या अ, मा- मागणी केली त्यांना आणि त्यांनी एक आठ दिवसात अ, करण्याची अ, विश्वास दिले.